नमस्कार मंडळी, आज आपण shepuchibhaji करणार आहोत. shepuchibhaji म्हटलं की सगळेजण लांब लांब पळतात आणि shepuchibhaji खायचा कंटाळासुद्धा करतात. तर अजिबात कंटाळा करणार नाही अशा पद्धतीची चविष्ट भाजी केलेली आहे. आणि हो, तुम्हाला जो भाजी खाल्ल्यानंतर वास येतो, कोणाकोणाला भाजीचा वास आला ना शापूच्या की खावीशी वाटत नाही, तर अजिबात वाससुद्धा कमी होईल आणि मस्त भाजी लागेल चवीला, म्हणजे सगळेजण आवडीने खातील अशा पद्धतीची आपण भाजी केलेली आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत येथे. त्यासाठी मी इथे काय केलंय, अर्धी जोडी shepuchibhaji घेतलेली आहे. शापू घेतल्यानंतर काय करायचं, पाण्याने धुवून घ्यायचा. कापण्याच्या अगोदर निसून घेतलेली आहे मी. कापण्याच्या अगोदर धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्यानंतर पूर्ण पाणी त्याचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाणी काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला भाजी कापून घ्यायची, एकदम बारीक कापून घ्यायची आहे. तर भाजी आपण इथे चाकूच्या साहाय्याने म्हणजे सुरीच्या साहाय्याने कापून घेतोय आणि कापताना बारीक कापून घेतली म्हणजे काय होईल, भाजी दातामध्ये अडकणार नाहीये. तर त्यासाठी आपण एकदम बारीक कापून घेतोय. कापून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक झालेली आहे. बारीक झाल्यानंतर काय करायचं, एक बाऊल घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्या बाऊलमध्ये आपल्याला भाजी काढून घ्यायची आहे. तर बाऊलमध्ये भाजी काढून घेतल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर त्यासाठी मी इथे काय केलं, एक वाटी कांदा घेतला आहे, म्हणजे मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. भाजी आपली कमी असल्यामुळे छोटाच कांदा घेतला आहे मी. तो कांदा आपल्याला बारीक चिरून टाकायचा आहे. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि लसणाची पेस्ट घालायची अर्धा चमचा. व्यवस्थित आपल्याला हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सारण मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला यामध्ये डाळीचं पीठ घालायचं आहे. अगोदर चवीनुसार मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून झालं की मिक्स करून घेतलं इथे आणि नंतर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हरभरा डाळीचं पीठ घालायचं आहे त्यामध्ये. तर हरभरा डाळीचं पीठ घालताना काय करायचं, चमच्याच्या साह्याने घालायचं आहे. इथे दोन चमचे हरभरा डाळीचं पीठ मी इथे घालून घेतलेलं आहे. तर दोन चमचे झाल्यानंतर काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला अगोदर चमच्याच्या साह्यानेच मिक्स करायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे त्यामध्ये. तर अजून मी अर्धा चमचा हरभरा डाळीचं बेसन पीठ घातलं आहे आणि पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर अलगद हाताने आपल्याला त्याचा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा व्यवस्थित करून झाला की तुम्ही इथे बघू शकता मस्त अगदी भुसभुशीत पिठाचा गोळा झाला आहे. अडीच चमचे हरभरा डाळीचं पीठ घातले म्हणजे बेसन पीठ घातलेलं आहे मी. आणि व्यवस्थित आपला गोळा तयार करून झाला की आपल्याला आता काय करायचं आहे, याचे तुम्हाला गोळे करून दाखवते मी थोडेसे. तर आपल्याला अजून बेसन पीठ घालायची गरज पडत नाही. तर आपल्याला झाकण ठेवून आता बाजूला ठेवायचं आहे. तर बाजूला ठेवल्यानंतर आपल्याला ग्रेव्हीची तयारी करायची. त्यासाठी मी आठ ते दहा लसण पाकळ्या घेतल्यात. लसण पाकळ्या झाल्या की दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घेतल्यात आणि जिरे घ्यायचे अर्धा चमचा. याची पाणी घालून आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही खूप छान होईल आपली. तर ते पेस्ट करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ग्रेव्ही खूप छान झालेली आहे आणि चवीला खूप मस्त लागते. ही ज्यावेळेस आपण भाजीची ग्रेव्ही करतो ना त्याला चव खूप छान येते. तर आता आपलं काय झालं, पीठ व्यवस्थित आपलं म्हणजे मळून घेतलेलं होतं आपण शापूच्या भाजीचं. त्याचं काय करायचं, अलगद दाबून करायचे नाही, अलगद करायचे आहे, दाबून करायचे नाहीत. अलगद आपल्याला थोडेसे चापट करून घ्यायचे किंवा तुम्हाला जर वाटलं असे चापट करून घ्यायचे नाही आहे तर काय करायचं, आपण भजे जसे टाकतो ना तेलामध्ये तशा आकारातसुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये सोडू शकतो.
तर इथे मी व्यवस्थित आपले गोळे करून घेतलेत. गोळे करून घेतल्यानंतर काय करायचं, जे भांडं राहिलेलं आहे त्यात काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चवसुद्धा भाजीला उतरेल. तर आपण त्यात पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे आणि आपल्याला कढई घ्यायची आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी. त्यासाठी मी दोन चमचे तेल घातलं आहे, अर्धा चमचा जिरं घातलं आहे आणि कढीपत्त्याची पानं घातले पाच ते सहा. कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर आपण जी ग्रेव्ही करून घेतलेली आहे ती घालायची आपल्याला. ती घातली की आपल्याला काय करायचं, एकसारखं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि उरलेलं जे सारण आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पाणी घालून आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये टाकता येईल. तर ग्रेव्ही आपल्याला एक ते दीड मिनटं फ्राय करून झाली की त्यामध्ये आपल्याला आता काय करायचं आहे, व्यवस्थित फ्राय झाली की आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत त्यामध्ये. हळद घालून झाली की लाल मिर्च पावडरसुद्धा घालायची आपल्याला अर्धा चमचा. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा हळद घालून झाली की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी भन्नाट चव लागेल तुम्हाला, मस्त झालेली आहे ग्रेव्ही आणि तुम्ही ट्राय करून बघा. खूप छो कमी साहित्य आणि मस्त भाजी होईल तुमची. थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे. तेल सुटेपर्यंत फ्राय करून झालं की आपण मिक्सरच्या भांड्यात जे वाटणाचं पाणी उरलेलं होतं आणि आपले गोळे करून उरलेलं पातेल्यात पाणी ते सुद्धा घेतले आपण. व्यवस्थित आपल्याला ते पाणी घालून झालं की आपल्याला व्यवस्थित पातळ करून घ्यायचं आहे. अजून पाणी लागेल भरपूर आपल्याला, तर चांगलं मी दोन ग्लास इथे पाणी घालणार आहे पूर्ण. थोडं थोडं करून आपल्याला ग्रेव्हीच्या आकाराने पाणी घालायचं आहे. तर पूर्ण मी दोन ग्लास इथे पाणी घालून झाल्यानंतर म्हणजे आपले जे गोळे घालवणार आहोत आपण शापूच्या भाजीचे त्याला शिजायला वेळ लागेल म्हणून दोन ग्लास इथे पाणी घालून घेतलं आहे मी. तर चवीनुसार मीठ घातलं आहे त्यामध्ये. चवीनुसार मीठ घातल्यानंतर काय करायचं आहे, आता मी दीडच ग्लास पाणी घातलं आहे, परत अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगते अगोदरच दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता काय झालं, पाण्याला उकळी आल्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं आहे, जे गोळे आहेत आपण करून घेतलेले ते गोळे अलगद आपल्याला सोडायचे. आणि तुम्हाला मी सांगितलं आहे, तुम्हाला जर वाटलं चपटे करून घ्यायचे नाही किंवा गोल करून घ्यायचे नाही तर आपण भजे कसे घालतोय तशा टाईपचे जर केले तर अगदी मस्त ते सुद्धा खूप छान होतील, म्हणजे सोपे जातील तुम्हाला करायला. तर इथे पूर्ण आपले गोळे टाकून झाल्यानंतर काय करायचं, त्याला चमच्याच्या साहाय्याने आपल्याला फिरवायचं नाही आहे, अगदी गॅस मिडियम ठेवून त्याला झाकण ठेवायचं आहे. अलगद वरती येतील तेव्हा आपल्याला समजून घ्यायचं आहे की गोळे मस्त झालेले आहेत आणि वरती आलेले, हलकेसुद्धा झालेले आहेत. तर काय करायचं, याला शिजू द्यायचं आहे आपल्याला. जितकं छान शिजू द्याल तितके मऊ होतील ते. तर आपल्याला शिजायला वेळ लागेल, सात ते आठ मिनटं त्याला शिजायला लागतात. तर मी तुम्हाला सांगितलं आहे अगोदर मी दीड ग्लास पाणी घातलं होतं आणि परत आपल्याला पाणी लागेल तर थोडंसं परतसुद्धा मी पाणी यामध्ये घालून घेणार आहे, कारण आपण शिजले नाहीत म्हणून थोडंसं पाणी परत घालून घेतलेलं आहे. तर इथे आपलं पूर्ण पाणी घालून झाल्यानंतर काय करायचं, पुन्हा मिडियम गॅसवर आपल्याला शिजू द्यायचं आहे. आणि शिजल्यानंतर जसं जसं शिजेल त्याची ग्रेव्ही आहे ना ती खूप घट्ट व्हायला लागते, थंड झाली की घट्ट व्हायला लागते ग्रेव्ही. तर ते व्यवस्थित आपले परत आपण तीन ते चार मिनटं शिजू दिले आणि नंतर बघितले तर अगदी मऊ झालेले आहे, चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता काय करायचं, त्याच्यावर मस्त कोथिंबीर भुरभुरायची. कोथिंबीर भुरभुरली की मस्त आपली ग्रेव्ही आणि भाजी ती मस्त लागेल खायला. आणि हो, ही ग्रेव्ही तुम्हाला खूप पातळ वाटते, भाकरीसोबत खायची असली चुरून मुरून खाण्यासाठी एवढीच पातळ लागेल तुम्हाला. आणि पोळीसोबत भातासोबत जर खायची थोडीशी घट्ट केली तरी चालेल. तुम्हाला जशी लागेल तशी ग्रेव्ही तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर अगदी मस्त भाजी झालेली आहे आणि सोपीसुद्धा आहे करायला आणि मुलंसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने आपण केलेली आहे. तर अगदी सोपी आणि पटकन होणारी भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.